CSMT स्थानकामध्ये मराठा आंदोलकांची गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणी आंदोलकांनी हलगी आणि ढोलकीच्या तालावर ठेका देत एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिलेल्या आहेत. तर त्यामुळे रेल्वे स्थानक दणाणून निघालंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुदेश मिटकर यांनी.
आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. बाहेर प्रचंड असा मोठ्या प्रमाणाचा पाऊस पडतोय, त्यामुळे मराठा समाजातील जे आंदोलक आहेत त्यांनी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सीएसटी स्टेशनवरती मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. पलीकडे पाहिलं तर मराठा समाजातील जे आंदोलक आहेत ते ढोल ताशाच्या गजरामध्ये नाचत आहेत, आनंद एक प्रकारे साजरा करत आहेत. आणि त्याच ठिकाणी दुसऱ्या बाजूला तुम्हाला सीएसटी स्टेशन वरती असं चित्र तुम्ही कधीच पाहिलं नसेल की सीएसटी स्टेशन वरती सध्या हे आंदोलन भजन गात आहेत. आपण या ठिकाणी पाहू पाहू शकता की टाळ मृदुंगाच्या वादनामध्ये या ठिकाणी भजन सुरू आहे. एकीकडे तरुणाई इकडे वेगळ्या प्रकारे आनंद साजरा करत असताना इकडे मात्र आपण बघू शकता की भजन सुरू आहे. काका कुठून आलात?
मुखेड, नांदेड जिल्हा मुखेड.
नांदेड जिल्हा. काय भजनी मंडळ आहे का तुमचं?
हो वहिनी.
काय म्हणतात, जरांगे पाटलांचं आंदोलन आहे, आरक्षण मिळेल?
हो, मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
या भजनी मंडळात आपण सगळ्यांशी संवाद साधूयात. यांचं इकडे कुठून आलात?
नांदेडहून नांदेडहून म्हणून मुखेड तालुक्यातून बेरळी बुद्रुक येथून.
काय भजनात्मक
आम्हाला एकच आहे की आरक्षण मिळालं पाहिजे. आरक्षणासाठी आमच्या भटकते लेकरं आहेत, शिकले त्यांच्या लेकरांच्या याच्यासाठी आम्ही भजनाच्या रूपामध्ये या ठिकाणी बेळी भजनी बेळी बुद्रुक येथील भजनी मंडळ आम्ही सर्व शंभर लोकांच्या वर या ठिकाणी आलेलो आहे.
कधीपासून भजनं म्हणतायत या ठिकाणी?
आम्ही सत्तावीस तारखेपासून निघ निघालेलो आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, आज एकोणतीस तारखेपर्यंत तीस तारीख आहे. तरी आम्ही कंटिन्यू आमचं भजन चालू आहे.
आपण पाहू शकता की या मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. बाहेर प्रचंड असा मोठ्या प्रमाणाचा पाऊस पडतोय, त्यामुळे मराठा समाजातील जे आंदोलक आहेत त्यांनी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सीएसटी स्टेशनवरती मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. पलीकडे पाहिलं तर मराठा समाजातील जे आंदोलक आहेत ते ढोल ताशाच्या गजरामध्ये नाचत आहेत, आनंद एक प्रकारे साजरा करत आहेत. आणि त्याच ठिकाणी दुसऱ्या बाजूला तुम्हाला सीएसटी स्टेशन वरती असं चित्र तुम्ही कधीच पाहिलं नसेल की सीएसटी स्टेशन वरती सध्या हे
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.